एका घरात संपूर्ण कुटुंब आरामात झोपलं होतं. त्याच घरातील एक मुलगी शिक्षणासाठी बाहेर असते. पण काही दिवसांपूर्वी ती तिच्या घरी आली होती आणि त्या दिवशी तिला सकाळी लवकर उठायचं होतं, कारण ती बनारसला शिक्षण घेत होती आणि तिला तिकडे निघायचं होतं. मुलगी सकाळी उठताच तिला खोलीचा दरवाजा बाहेरून बंद दिसला. हे पाहून ती जोराजोरात ओरडू लागली. मुलीचे आई वडील धावत आले आणि समोरचं दृश्य पाहून थक्क झाले. ही घटना उत्तर प्रदेशातील सोनभद्र येथील आहे. यूपीच्या म्योरपूर पोलीस स्टेशनच्या हवाई पट्टीजवळ ही घटना घडलेली आहे, जिथं चोरट्यांनी एका घरात प्रवेश करून कपाटाचं कुलूप तोडून त्यातील लाखो रुपयांचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली. रात्री उशिरा घरात चोरी करून चोरटे पसार झाले. पोलिसांनी घटनास्थळ गाठून पीडितेची तक्रार घेऊन पुढील कारवाई केलेली आहे. म्योरपूर इथं चोरी करून चोरट्यांनी पोलिसांना खुलं आव्हान दिलंय. पूर्वी म्योरपूर पोलीस रात्रीच्या वेळी गुरुद्वारा वळण ते पंडित बस्ती आणि हवाई पट्टी वळण ते हिंडाईल पार्क गस्त घालत असतात. आता फक्त लिलासी वळणावर एक दोन जवान असतात. शहरात गस्त नसल्यानं चोरट्यांचं धाडस वाढलं. पीडितेनं तात्काळ चोरीच्या घटनेची माहिती देत महापौरपूर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दिली. माहिती मिळताच प्रभारी निरीक्षक हेमंत कुमार सिंह घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. लवकरच चोरांचा शोध घेऊ असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. पीडित महेंद्र सिंह यांनी सांगितलं की त्यांच्या मुलीला पहाटे 4 वाजता बनारसला जायचं होतं. मुलीला जाग आली आणि दरवाजा बंद झाल्याचं पाहून तिनं आरडाओरडा केला. त्यामुळे आम्ही उठून घर तपासलं असता कपाट तुटलेलं पाहून धक्काच बसला. कपाटातून पत्नीची सोनसाखळी, 2 अंगठ्या, मंगळसूत्र, पैजण, कानातले आणि 50,000 रुपये रोख असा ऐवज गायब होता. चोरट्यांनी घराचा मागचा दरवाजा उघडून पोलिसांनी FIR नोंदवला आहे, पण कॅमेरासमोर काहीही बोलायला तयार नाहीयेत.